नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस मार्च, वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा जो दिवस आहे, हा जो सण आहे, तर हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळीचे दहन जे आहे तर हे वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो. होळीच्या दिवशी आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी, आपल्या घरातल्या वाईट गोष्टी या होळीमध्ये दहन केल्या जातात आणि होलिका देवीला, अग्निदेवाला आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदावी, उत्तम आरोग्य लाभावं अशी प्रार्थना केली जाते. तसेच होळीची पूजा देखील केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा केले जातात आणि हे उपाय जे असतात ते फक्त वर्षातून एकदाच करता येतात. यामुळे अनेक प्रकारचे वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते केले जातात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या होळीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी मूठभर धने हे ठेवायचे आहे. हे धने ठेवल्याने फक्त चोवीस तासामध्येच आपल्याकडे पैसा हा येऊ लागेल. आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. बघा, तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घराबाहेर जातो. लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु लक्ष्मी ही घराबाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला सेवा आणि उपाय करायचे असतात, तरच लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, एखादा व्यक्ती सतत कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्याच्या कष्टाला, मेहनतीला कोणतंही फळ प्राप्त होत नाही. योग्य मोबदला जो आहे तर तो त्या व्यक्तीला मिळत नाही. म्हणून ती व्यक्ती सतत गरीबच राहते आणि सतत त्या व्यक्तीवरती आर्थिक अडचणी या येत असतात. तसेच कधीकधी आपल्या हातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो. इच्छा नसतानाही आपल्या हातून जास्त पैसा हा खर्च होऊन जातो. जिथे आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात तिथे आपले हजार दोन हजार रुपये जास्तीचे खर्च होऊन जातात. म्हणजे आपल्या हातात लक्ष्मी आहे. तर या प्रकारच्या सर्व पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या घरातला कर्ता पुरुष म्हणजे आपला पती असेल, पती एखादा जॉब करत असेल, एखादा व्यवसाय करत असेल, तर त्या जॉबमधून किंवा त्या नोकरीमधून किंवा त्या व्यवसायामधून हवं तसा इन्कम मिळत नसेल किंवा आलेला पैसा, आलेलं उत्पन्न हे घरामध्ये टिकत नसेल, आपल्या पतीला नेहमी अपयश येत असेल, पतीची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, तर तरीसुद्धा तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हे दोन्हीही उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळीच करायचे आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं हे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला धणे लागणार आहेत. हे धणे जे आहेत तर हे अख्खे असायला हवे. धन्याची डाळ तुम्हाला घ्यायची नाही. जे धणे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ती मूठभर धणे तुम्हाला लागणार आहेत.
तसेच तुम्हाला तीन अख्खे हळकुंड जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे हळकुंडसुद्धा तुम्हाला नवीनच आणायचे आहेत. उद्याच्या दिवशी तुम्ही जर धने खरेदी केले तर साक्षात तुम्ही माता लक्ष्मीला घरी घेऊन आले इतकं पुण्य मिळत असतं. हळद ही सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजा ही कधीही पूर्ण होत नाही. म्हणून जर तुम्ही उद्याच्या दिवशी हळकुंड खरेदी केले तर अतिशय उत्तम. जर तुमच्या घरात हळकुंड असेल तर तुम्ही पूजेमध्ये कधी वापरले नसेल तर ते हळकुंडसुद्धा तुम्ही घेऊ शकतात, किंवा तुमच्या घरात धणे अगोदरचे असेल तेही तुम्ही कधी वापरले नसेल तर ते धणेसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. परंतु या दिवशी जर तुम्ही धणे आणि हळकुंड जर आपल्या घरी आणले तर ते अतिशय उत्तम आणि शुभ राहतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते सहा नंतरनं हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर चांदीची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. प्रत्येकाकडे चांदीची वाटी असेल असं नाही, तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी घ्या, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी स्टीलची वाटी घ्यायची आहे. तर तुम्हाला दोन स्टीलच्या वाट्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे चांदीची असेल तर एक चांदीची आणि एक स्टीलची अशा दोन वाट्या तुम्हाला घ्यायच्या आहे. प्रत्येक वाटीमध्ये तुम्हाला मूठमूठभर धने घ्यायचे आहेत, त्यावर एक हळकुंड ठेवायचं आहे. आणि यानंतर या दोन्हीही ज्या वाट्या आहेत तर ह्या वाट्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायच्या आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हे दोन वाटे तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर ना काय करायचं, प्रत्येक वाटीमधल्या हळकुंडाला धनाला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. मग तुम्ही हे एक वेळा पठण केलं तरी चालेल किंवा सोळा वेळा तुम्ही हे पठण केलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये धन संपत्ती पैसा हा कायम टिकून राहावा, घरातली दरिद्री ही निघून जावी, गरिबी ही नष्ट व्हावी, कष्ट आणि मेहनत आपण जी करतो त्याला नशिबाची साथ मिळावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे अभिमंत्रित झालेले धन्यांच्या ज्या वाट्या आहेत त्यातली एक वाटी उचलायची आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची. एक वाटी तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. असा हा एक उपाय तुम्हाला करायचा. आणि यानंतर जेव्हा होळी दहन केली जाते, जेव्हा होळी पेटवली जाते त्यावेळी तुम्हाला दुसरा उपाय करायचा. तो उपाय करण्यासाठी मूठभर धनं जे असतात ते तुम्हाला हातात घ्यायचे, त्या धनांवरती थोडंसं हळद टाकायची आणि नंतर हे मूठ बंद करायची आणि हे मूठभर धने आपल्या पतीच्या डोक्यावरून तीन वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. तर हे कशा पद्धतीने उतरवायचे, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे डोक्यावरून आपल्याला तीन वेळा उतरवायचे आहे.
उतरवल्यानंतरनं हे धणे आपल्याला घेऊन होळीपाशी जायचं आहे. होळीमध्ये हे धणे आपल्याला अर्पण करायचे आहेत. आपल्या पतीच्या प्रगतीसाठी होलिका देवीला आणि अग्निदेवाला प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर आपल्या पतीला होळीला पाच प्रदक्षिणा देखील तुम्हाला मारायला लावायच्या आहेत आणि दर्शन आणि ह्या होळीची पूजा करायला लावायची आहे. असं केल्याने आपल्या पतीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते, पतीची प्रगती होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरात लक्ष्मी ही स्थिर राहते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हुताशनी पौर्णिमा आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते. तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं, जे देवघरामध्ये धने आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जे आपल्या तिजोरीमध्ये ठेवले आहेत ते सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. त्यातली धने हे तुम्ही वापरू शकता. जी हळकुंड आपण ठेवली होती ती हळकुंडसुद्धा तुम्ही वापरायला घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला ही धने वापरायची नसेल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकतात. तर त्याचे जी रोपं आहेत तर ते तयार होतील, म्हणजेच कोथिंबीर जी आहे तर ती तयार होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.